नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. शेतमालासाठी खुले लिलाव स्पर्धा, एम एस पीचे हवे कवच, बाजार नियमातील विसंगती दूर करून एक समानता आणल्यास फायदा, पर्यायी बाजार व्यवस्थेबाबतच्या अभ्यासगटाचा अहवाल शासनास सादर. सत्तेत आल्यास शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, काँग्रेसची घोषणा, मोदींच्या गॅरंटीला प्रत्युत्तर. शैक्षणिक टप्प्यात बदल, बोर्ड बारावीच राहणार, दहावी बोर्ड होणार रद्द, दोन बोर्डांच्या विद्यार्थ्यांवरील ताण होणार कमी. शेतकरी आत्मसन्मान योजनेतील त्रुटींचा निपटारा, रावेरला शेतकरी मेळावा, पंचावन्न टेबलांवर कामांचे नियोजन. उन्हाच्या तीव्रतेने बसतोय कांदा पिकाला फटका, जानेवारी महिन्यातील कांदा लागवड संकटात, रोगाचा प्रादुर्भाव, उशिरा लागवड, विजेचा तुटवडा, कांद्याचे भाव घटल्याने उत्पादकांमध्ये नाराजी, विहिरींची पाणी पातळी घटली. पीक नुकसानीची मदत आचारसंहितेपूर्वी मिळेल का? पंचनामे पूर्ण. चार हजार दोनशे एक्क्याऐंशी बाधितांसाठी हवे चौदा पॉईंट शहात्तर कोटी. पीक कर्ज भरूनही साठ टक्के व्याज, शेतकऱ्यांत संताप. सहकार विभागाने निर्णय रद्द करावा, डीबीटीद्वारे रक्कम जमा होणार, व्याज न भरल्यास शेतकरी थकबाकीदार. कृषी पंपधारकांना वाढीव दराने वसुलीच्या नोटिसा, शेतकरी हवालदिल. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनाची अद्याप अंमलबजावणी नाही, जलमापक यंत्र बसवणे खर्चिक. उसाला प्रतिटन पाच हजार दर मिळवण्यासाठी जनहित याचिका दाखल. ऊस दराचा तिढा सोडवण्यासाठी देशातील पहिलीच याचिका. ताफा थांबवत ऐकल्या शेतकऱ्यांच्या व्यथा, कांदा उत्पादकांनी घातले राहुल गांधी यांना साकडे. आता मागण्या मान्य होईपर्यंत शेतकरी आंदोलन, शेतकरी संघटनाचा रामलीला मैदानावरील महापंचायत मेळाव्यात निर्धार. विहिरीने गाठला तळ, कांद्याने टाकल्या माना, बागायतदारांच्या चिंतेत भर, दुष्काळामुळे आर्थिक गणिते पूर्ण कोलमडली, पीक सोडून देण्याची वेळ. पेट्रोल डिझेल दोन रुपयांनी स्वस्त. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पेट्रोलियम कंपन्यांनी पेट्रोल डिझेलच्या दरात प्रति लिटर दोन रुपयांची कपात केली आहे. शुक्रवार सकाळपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार. नवीन डाळ बाजारात हरभरा वगळता इतर शंभरी पारद, तूर डाळ एकशे पन्नास तर मूग एकशे वीस रुपये प्रति किलो भाव. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.